नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मताचे प्रकार जे आहेत ते प्रदत्त मते, प्रॉक्सी मत, आक्षेपित मत आणि चाचणी मत असे चार प्रकार पडतात. तर ते चार प्रकार काय आहेत सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, प्रॉक्सी मतदान म्हणजे काय, तर बदली व्यक्तीद्वारे मतदान. अशा विवक्षित सेवेतील मतदारांना बदली व्यक्तीमार्फत मतदान करण्याची सुविधा देण्यात आली आहे. अशा सेना दलातील मतदारांना वर्गीकृत मतदार म्हणून वर्गीकृत करण्यात आले आहे. आपल्या मतदान केंद्राकरता जर कोणतेही असल्यास वर्गीकृत सेना दलातील मतदाराची यादी असेल तर निवडणूक निर्णय अधिकारी यादी आपणास पुरवेल आणि ही वर्गीकृत सेना दलातील मतदाराची यादी आपल्या मतदान केंद्राच्या मतदान यादीच्या चिन्हांकित प्रतीचा भाग म्हणून समजण्यात येईल. म्हणून या बदली व्यक्तीस तुम्ही प्रत्यक्ष मतदार तुमच्यासमोर उभा आहे असं समजून वागणूक द्यावी. म्हणजे त्याला प्रॉक्सी मतदान असं म्हणतात की सेना दलातील व्यक्ती असेल आणि ते जर कुठं पण ड्युटीवर असेल तर त्याच्या बदलीकरता त्याच्या जागी दुसरा व्यक्ती मतदान करेल, त्या व्यक्तीला आपण मतदान करू द्यायचं आहे. बदली प्रॉक्सी मतदाराच्या बाबतीत मतदाराच्या नोंदवहीच्या दुसऱ्या स्तंभात नमुना 17A नोंदवायचा आपल्या मतदान केंद्रासाठी सेनादलातील वर्गीकृत मतदाराच्या पोट यादीत दिल्याप्रमाणे बदली प्रॉक्सी मतदाराशी संबंधित अनुक्रमांक असेल. तथापि मतदार यादीच्या मुख्य चिन्हांकित प्रतीतील मतदाराच्या अनुक्रमांमधून बदली मतदाराचा अनुक्रमांक विभिन्न असं दाखवण्यात बम PV बदली मतदाराकरिता अशी अक्षर कंसात जोडण्यात यावी. उदाहरणार्थ, बदली प्रॉक्सी मतदाराला सेनादलातील वर्गीकृत मतदाराच्या पोटयादीच्या अनुक्रमांक 1 समोर दाखवण्यात आलं असेल तर नमुना 17Aच्या संदर्भ स्तंभ 2मध्ये नोंद करायचा अनुक्रमांक 1 PV असा असेल. जर सेनादलातील वर्गीकृत मतदाराच्या पोटयादीचा अनुक्रमांक 5 मधील बदली मतदारासाठी 5 बम PV हा अनुक्रमांक असेल आणि पुढील मतदारासाठी त्याप्रमाणे अनुक्रमांक असतील. नंतर दुसरा प्रकार आहे प्रदत्त मते. जिचे नाव चिन्हांकित मतदार यादीतील तो खराखुरा मतदार असू शकतो, कधी चूक किंवा दोष घेऊन एक किंवा एखाद्या अपवादात्मक परिस्थितीत तोही असू शकतो. अशी एखादी विशिष्ट मतदार म्हणून एखादी व्यक्ती अगोदरच मतदान करून गेली असेल आणि आणखी एखादी व्यक्ती आपणच तो अमुक एक विशिष्ट मतदार होतो असं मतदान केंद्रात येऊन सांगू लागली व मतदान करू देण्याची मागणी करू लागली असं घडू शकेल. अशा प्रकरणामध्ये चिन्हांकित मतदार यादीवर खून करणारा P1 चिन्हांकित यादीचा प्रभारी संबंधित मतदार असणाऱ्या व्यक्तीची ओळख पटवण्याकरता संबंधात खात्री करून घेईल.
आणि त्याने त्याच्या ओळखीसंबंधी कागदपत्र सादर केली असतील तर तुम्ही त्याच्या ओळखीबाबतचा त्याला उलट तपासणीसाठी विचारलेल्या प्रश्नाची त्याने समाधानकारक उत्तर दिले होऊन त्याच्या ओळखीबाबतचा तुमची पूर्ण खात्री पटली पाहिजे. आधी नमूद केल्याप्रमाणे कार्यपद्धती अनुसरल्यास जर ती व्यक्ती खरंच तो मतदार आहे याबाबत तुमची खात्री पटल्यास तुम्ही संबंधित मतदारास प्रदत्त मतपत्रिकेच्या साधनाने कोणत्याही परिस्थितीत मतदान यंत्रामार्फत नव्हे तर मतदान करू द्या, अशा मताला प्रदत्त मत असे म्हणतात. प्रदत्त मतपत्रिकेचा आराखडा जसा मतदान केंद्रावरील मतदान यंत्राच्या मतदान युनिटवरील प्रदर्शित करण्यासाठी वापरलेला असेल तो प्रकारचा असेल. त्यासाठी प्रदत्त मतपत्रिका म्हणून वापर करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी मतदान केंद्रावर 20 जादा मतपत्रिका पाठवेल. जर कुठल्याही मतदान केंद्रावरील प्रयोजनासाठी जर अतिरिक्त मतपत्रिका पुरवण्याची आवश्यकता भासली असेल तर संबंधित मतदान केंद्राच्या मतदान केंद्राध्यक्षाने मागणी केल्यावर त्याला त्या मतदान केंद्राचा प्रभारी असलेल्या क्षेत्रीय अधिकाऱ्यामार्फत, क्षेत्रीय दंडाधिकाऱ्यामार्फत अशा अतिरिक्त मतपत्रिका पाठवण्यात येतील. मतदान केंद्रावर तो मतदार उद्या स्वतः उपस्थित झाला अशा मतदारास प्रदत्त मतपत्रिका सुपूर्द करण्याची तुम्ही मतपत्रिकेच्या मागील बाजूस जर या अगोदर मतपत्रिकेवर प्रदत्त मतपत्रिका सदर शब्दाचा शिक्का मारला नसेल तर तुमच्या स्वतःच्या हस्ताक्षराने प्रदत्त मतपत्रिका असे स्पष्ट अक्षर लिहायला हवे आणि प्रदत्त मतपत्रिकांची आवश्यकता भासली तर ते वापरायला हवी. बघा, प्रदत्त मत समजलं का? मग जर एखादी व्यक्ती मतदान करून गेली असेल आणि परत जर ती मतदान करायला आली असेल तर आपल्याला त्याची ओळख पटवायची आहे. जर ओळख पटली नाही तर त्याला मतदान करू द्यायचं नाही आहे आणि जर ओळख पटली की बा खरंच आहे तो व्यक्ती तर त्याला आपल्याला प्रदत्त मतपत्रिकावर मतदान म्हणजे मतपत्रिकेवर त्याला मतदान करू द्यायचं, त्याला बॅलेट युनिटवर मतदान करू द्यायचं नाही आहे, त्याला मतपत्रिकेवर मतदान करू द्यायचं. आणि ह्या मतपत्रिका आपल्याला 20 मतपत्रिका आपल्याला मिळणार, त्याला प्रदत्त मतपत्रिका असं म्हणता येईल. त्यानंतर आहे आक्षेपित मते. विशिष्ट मतदार दावा असल्याचा दावा करणाऱ्या ओळखीबाबत मतदान प्रतिनिधी आक्षेपासाठी रोख रुपये 2 जमा करून आक्षेप घेऊ शकतात. तुम्ही संक्षिप्त चौकशीद्वारे आक्षेप निश्चित केला पाहिजे. जर आक्षेप सिद्ध झाला नाही तर तुम्ही आक्षेपित व्यक्तीला त्याचं मत देण्याची परवानगी दिली पाहिजे. जर आरोप सिद्ध झाला तर तुम्ही केवळ त्याला मतदान करण्यास नकार देऊ नका, तर लेखी तक्रारीसह पोलिसांच्या हवाली करा. बघा, आक्षेपित मतामध्ये काय म्हटलं आहे की जर एखादी व्यक्ती आली आणि त्याला ती जर ओळखीबाबत आपल्याला ती व्यक्ती जर ओळखीबाबत खोटी वाटली तर आपण त्याच्या विरोधात आक्षेप नोंदवून त्याला 2 रुपयाची त्याला पावती त्याला फाडून देऊ शकतो. आणि त्याचा जर आरोप सिद्ध झाला तर त्याला आपल्याला फक्त लेखी तक्रार द्यायची नाही, त्याला पोलिसाच्या हवालीसुद्धा करता येते. मतदाराच्या ओळखीबाबत आक्षेप घेणे. जोपर्यंत मतदार बोगस असल्याबाबतचे सबळपणे सिद्ध होत नाही तोपर्यंत तो खरा मतदार असल्यास समजलं जाईल आणि आपण संक्षिप्त चौकशीद्वारे अशा कोणत्याही प्रकारची खात्री करणं आवश्यक आहे. आक्षेप शुल्क हा 2 रुपये राहील. 2 रुपये रोख जमा केल्याशिवाय तुम्ही मतदाराच्या ओळखीबाबत आक्षेप स्वीकारू नये.
त्यानंतर आहे चाचणी मतदान. ज्या ठिकाणी विशिष्ट कागदी पावत्यासाठी जे प्रिंटर वापरण्यात येत असेल त्या ठिकाणी जर मतदाराचे नियम 49 एम क अन्वये त्याचे मत नोंदवल्यावर VVPATमधून बाहेर पडणाऱ्या विशिष्ट कागदी पावतीमधून ज्या उमेदवारास त्याने मत दिले त्यापेक्षा वेगळ्या उमेदवाराचे नाव व निवडणूक चिन्ह दर्शवत असल्याचं त्याने अभिकथन केल्यास मतदान केंद्राध्यक्ष मतदाराकडून खालील दिलेल्या मुद्द्याचे अनुसरण करेल. त्याला लेखी प्रतिज्ञापत्र जोडपत्र 17 दिल्यास होणाऱ्या परिणामाबाबत इशारा दिल्यावर मतदाराकडून त्याने केलेल्या अभिकथनावरील प्रतिज्ञापत्र लिहून घेईल. पोटनियम 1 अनुसार जर उमेदवारांनी लेखी प्रतिज्ञापत्र दिले तर मतदान केंद्राध्यक्ष नमुना 17 सी मध्ये मतदाराच्या संबंधात दुसऱ्यांदा नोंद करेल आणि मतदारास त्याचा व मतदान केंद्रात उपस्थित असलेल्या उमेदवार किंवा मतदान प्रतिनिधी यांच्या समक्ष मतदान यंत्रात एक चाचणी मत देण्यास सांगेल आणि VVPATमधून बाहेर पडणाऱ्या विशिष्ट पावतीचे निरीक्षण करेल. जर त्याने केलेले अभिकथन खरे असल्यास निदर्शनास आलं तर मतदान केंद्राध्यक्ष निवडणूक निर्णय अधिकाऱ्यास तात्काळ वस्तुस्थितीतील माहिती देईल आणि मतदान यंत्रात मत नोंदवणे थांबेल आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांना निर्देशानुसार कृती करेल. तर बघा, हे झालं चाचणी मत. अशा प्रकारे मताचे प्रकार आहेत ते आपल्याला समजले असेल. व्हिडिओ आवडशील लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.